लिफ्टामध्ये चाललो आम्ही आता वरती. <laughs> नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी सुनंदा. कसे आहेत? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ खूपच छान आहे. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या चॅनल.
लावा. आपण गलपुत्री गोत ना. ताई, तिसरा उतरी.
काय तुम्ही बी अशा करते समान?
50.
50. आकाली जाय, लेडीज जा. असं लेडीज आहे ना?
लेडीज मध्ये दोन.
फोटो फाटो काढा. वहिनी पक्की हुशार आहे की बहीण. आपलं काही समजत नाही.
हा, हाय.
नाही, लिफ्टाना खरंच नाही समजत अजून बी.
खाली चालू.
आमच्यामध्ये या वहिनी खूप हुशार आहे. यांना लिफ्टाचं आहे ना सर्व काही समजायला लागलंय. आम्हाला काहीच कळत नाही लिफ्टाचं. <laughs> त्यांच्या मागे मागे जातो येतो. मोठी बहीण ही, लहान बहीण, तुम्ही पाहिलंय ना यांना? ही व्याईन बाई. चला आता लिफ्टमध्ये जायचंय. चला, येता का तुम्ही? चला मग.
तुम्ही बसून घ्या.
जाऊ आपण जहाजमध्ये बसायला समुद्रामध्ये. आता जातोय आम्ही जहाजमध्ये बसायला, समुद्र अजून फिरायला. होय, घे ना हो. जाऊ ना.
ते काय करे, कोणतरी दाबसे, कोणाला दाबसे.
बिचारी काय करे ती, थकी जाते.
काय किती त्रास झाला, म्हणजे आता जायचं ते खाली.
येऊ द्या आधी, जाऊ द्या. हा, हो, इथलं उतरून जास्त
चौथा. हो.
लाईन पकडली, लाईन. या पोता अगोदर लिहिलं तुम्हाला मी. भारी
तू पोतवाला लिहिल्या कर.
नाही हो, या, या, या.
हा, मस्त
या.
गणपती
भारी दिखे ना.
आई ना कशी का घाल उकायचं पाणी मग काय काय कशी दिसू.
हा.
इंग्लिश बाया ते हात मिलाई मिलाई काढते फोटो.
या आमच्यामध्ये इंग्लंड बाई आहे, त्यांनी चष्मा लावलेला आहे, बघून घ्या त्या बाईला.
बोला, बोला, बोला. ओ, चष्मा काढा ना, मला राहू दे ना हो.
दकाड ना जरा के. हा, काढ ये.
या फॉरेन आहेत या बाई, इंग्लंड नाही. निघा. फॉरेन.
लिफ्टाचं काय चलाता असेल, पोरांनी इंग्लंड करते सगळं.
समुद्रामध्ये जाण्यासाठी लाईन लावली आम्ही. नंबर लागतो तिथं, पण लाईन लावूनच जावावं लागतं. आता जातोय आम्ही समुद्रामध्ये समुद्र बघायला. चला भेटू आपण तिथं. हे बघा, सर्वजण आहे, सर्व आमच्या सोबतचे आहेत.
लाईनमध्ये उभं राहून राहून खूप थकून गेलो. इथं बसण्यासाठी सोय केलेली आहे, बसलेलो आहे आम्ही. वरती फॅन पण लावलेले आहे. आता थोडंच राहिलं, आता पुढे आमचाच नंबर आहे. तर आता इथून आम्ही पुढे जहाजमध्ये बसणार. जहाजमध्ये बसू तिकडच्या साईडला जाण्यासाठी. मंदिरं बघायची आहेत तिथं. चला आता बसतो जहाजमध्ये.
गाल्या नावाचे.
मोबाईल आला दुकान तर काय खाली तिने ते.
हा. गाल्या नावाचे. आता उतरलो जहाजमधून. हे बघा, जहाजमध्ये बसलो होतो आम्ही. बाकीचे जहाजमध्ये उतरायचे बाकी आहेत. आम्ही दोघं बहिणी उतरून गेलो. आता ते बाकीचे उतरत आहेत.
आता मंदिरात चाललो आम्ही मंदिरं बघण्यासाठी आणि पूर्ण समुद्र जवळून बघण्यासाठी तिथं आम्ही चाललेलो आहे. बघा केवढं मोठं जहाज आहे. या जहाजमध्ये आम्ही बसलेलो होतो, आता उतरलो, आता चाललो मंदिरात. खूप मज्जा आली जहाजमध्ये बसून. हे शंकराचार्य भगवान समुद्रामध्ये आहे त्यांचं पण. आता चाललो आम्ही वरती मंदिर बघायला.
ते असं हे घेतात घालण्यासाठी, जहाजमध्ये बसतात तेव्हा.
चला चला चला, इरा ना मी चला.
नाही नाही, पाय पडता पडता वापस नाही होत ना कोणाला ते आता नाही होता पण.
हे बघा, समुद्रामध्ये मंदिर आहे हे. विनोद आहे, कोणतं मंदिर आहे? मंदिर कोणतं आहे?
विवेकानंद.
विवेकानंदजीचं मंदिर इथं पूर्णमध्ये समुद्रामध्ये आहे. आजूबाजू समुद्र आणि समुद्रामध्ये हे विवेकानंदचं मंदिर. हे बघा, हे मंदिर आहे पूर्ण समुद्रामध्ये. विवेकानंदजीचं मंदिर पूर्ण समुद्रामध्ये आहे. बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, बघून घ्या तुम्ही, येणार तेव्हा येणार, पण व्हिडिओद्वारे तुम्हाला दर्शन दाखवते. बाकीच्या मंदिरमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, म्हणून इथं तुम्हाला सर्व काही दाखवते मी. हे बघा, पूर्ण समुद्रामध्ये आहे हे मंदिर. हे बघा, आजूबाजू पूर्ण समुद्र आहे. हा बघा, बघा, मध्ये समुद्रामध्येच आहे. आणि हे बघा, मंदिर मध्ये जायचं बाकी आहे मंदिरमध्ये. हे शंकराचार्यजी, हे बघा, हे पण बीचोबीच मध्ये समुद्रामध्येच आहे. हे सर्व काही मंदिर घर.
स्वामी विवेकानंदजींनी इथं समाधी घेतलेली आहे, म्हणून त्यांचं मंदिर इथं उभारण्यात आलेलं आहे. खूप मोठं मंदिर आहे. ओ बापरे, ओ बापरे. आणि ही लाईन बघताय का तुम्ही? असं लाईन लावून यावं लागतं इकडे, नंबर लावून. समुद्र बघा, लाटा तर बघा तुम्ही. समुद्र खूप म्हणजे खूपच मोठा समुद्र आहे. इथं मंदिर पण खूप मोठं आहे. समुद्रामधून जहाजमधून उतरून इतके वरती आलो आणि याच्यावरती असं हे मंदिर आहे. इतकं वरती अजून जावं लागतं, मंदिर आहे. आणि इथं दोघं साईडला गजेंद्रजी आहेत, इकडेच्या साईडला पण आणि इकडच्या साईडला पण. तर इथं पण आम्ही शूट केलेलं आहे, फोटो पण शूट केलेले आहे आम्ही इथं आणि व्हिडिओसुद्धा शूट केलेले आहे. तर खूप छान इथलं वातावरण पण इतकं छान आहे ना, म्हणजे असं गरम पण होत नाही. आपल्याकडे आहे ना खूप तापमान आहे, पण इकडे काहीच नाही आहे तापमान. खूप छान, उन्हामध्ये पण फिरतो ना आम्ही तरीसुद्धा ऊन लागत नाही, एवढं वातावरण छान आहे इथं. तर आता मंदिरमध्ये जाते मी, नमस्कार करून तिकडनं रिटर्न येते. तर खूप छान मंदिर आहे. मध्ये स्वामी विवेकानंदजी आहेत. आता रिटर्न येते मी. आता माझी बहीणसुद्धा जाते मंदिरमध्ये. असं खूप छान वाटतं मस्त. आता आम्ही इथून सर्वजण सर्वीकडे दर्शन झालेलं आहे. आता इकडनं जाणार आहोत आम्ही. इकडनं परत आम्हाला जहाजमध्येच बसावं लागेल तिकडच्या साईडला जाण्यासाठी. तर आम्ही आता इथून सर्व मंदिरांचे दर्शन झालं, आता इथून निघतो आम्ही. आता आम्ही निघालोय रिटर्न. सर्व मंदिरामधले देवांचं दर्शन झालेलं आहे आमचं. आता परत इकडनं आम्ही तिकडे रूमवरच जाणार आहे, जिथून आम्ही आलो होतो ना तिथं. तर रिटर्न निघालेलो आहे, लाईनमध्ये आहोत. आता ती जहाज दिसते ना, आम्ही लाईनमध्येच उभे आहोत. तर आता इकडनं काही जास्त गर्दी नाही, सरळ जातोय. तर बघा ते जहाज दिसतंय ना, आता ते जहाज इकडे येणार, खाली होणार, मग त्याच्यामध्ये आम्ही बसणार, मग तिकडच्या साईडला जाणार. पुढे बघा मग तुम्ही.
आता ही जहाज आली, ही खाली होणार तेव्हा आम्ही याच्यामध्ये बसणार तिकडच्या साईडला जाण्यासाठी. आम्ही आता पहिले बसलो होतो ना, मग इकडच्या साईडला आलो होतो. आता ही खाली होणार, याच्यामध्ये बसणार, मग तिकडच्या साईडला जाणार. ही बघा, ही आली, आता ही खाली होणार. लेडीज इथं बघा, जहाजमध्ये बसलो, हे असं टाकावं लागतं. आता तिकडच्या साईडला जातोय आम्ही. हे बघा, हे बघा, सर्वजण येत आहे. इकडे बघा पाणी. तिकडच्या साईडला जातोय आता आम्ही. जहाज चालू आहे बरं का. ही बघा, जहाज चालू झालेली आहे आता.
बैठ जाओ.
पूर्ण जहाज भरून गेलं बघा, एक पण सीट खाली नाही. चला, कसे आहे तुमची फॅमिली? बरे असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना.
બે દીકરા.
મજા આવે એવું નથી કે એક વાર આવવા જતો તું કે તું ન કરી બહુ લાઈનમાં લાઈનમાં બહુ ઉભું રહેવું પડે.
मी नाही करायला.
ટ્રાય તો કરવા દો, તમે ના નો પાડો.
3-4 કલાકે વારો આવે. અત્યારે બોટમાં બેઠા છે.
તમે એને હિંમત આપો, તમે આમ લાઈનમાં આવી જાય હિંમત મારી.
तिकडे पण एक नाव चालू आहे, आम्ही पण नावामध्येच बसलेलो आहे.
પેલા દબાવતા એ દબાવો પેલા. તમને ઓલા બેને કીધું. હા.
बघा नाव कशी खालवर खालवर होते, मस्त खूप खूप एन्जॉय. पाणी पाणी बघा, पाणी दिसतंय का तुम्हाला? पाणी, सर्व पाणी. बघा, हे असे छोटे छोटे जहाज पण आहेत. आता आम्ही इथं उतरतोय, या किनाऱ्यावर येऊन गेलो, इकडच्या साईडला येऊन गेलो.
बघा, अजून लाईन लागली आहे. आता आम्ही ही जहाजमधून उतरणार. आता ती जहाजमध्ये ते लोक बसणार. हे बघा, आला. आता इथं उतरू आम्ही.
चला, आता समुद्र बघून आलो, देवांचे मंदिर सर्व काही बघून आलो. आता आलो इथं हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. बघा, जेवणामध्ये काय काय आहे. दहीचं कचुंबर आहे, डाळ आहे, भात आहे, कढी आहे, कांदा आहे, निंबू आहे, नंतर एक वाटी दही आहे. हे सर्व काही. हे माझी लहान बहीण आहे ना मीरा, तिला डाळ आवडत नाही. मग बघा, ते डाळ घेतच नाही ती, तिला आवडतच नाही डाळ. आणि इथली डाळ तर वेगळीच राहते अशी, म्हणजे गोड गोड गोडच लागते ती. तर आता आम्ही इथून जेवण करून निघणार रामेश्वरला. तर चला, भेटू आपण रामेश्वरला. माझा ब्लॉग मी आता इथं संपवते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटू डायरेक्ट सीधा रामेश्वरला. आमची जी बस आहे ना, ती आता डायरेक्ट रामेश्वरलाच निघणार आहे. तर आता आपण भेटू रामेश्वरला. चला, बाय बाय.